नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत केंद्र सरकारने रब्बी पिकाची किमान आधारभूत किंमत जाहीर केलेली आहे. त्यामध्ये चालू वर्षात गहू आणि हरभरा या पिकाची किंमत किती राहणार, तसेच पुढील वर्षी म्हणजे 26-27मध्ये या पिकांच्या किमती किती वाढवल्या आहेत याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. ही माहिती गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या pressinformationbureau या संकेतस्थळावरून घेतली आहे. रब्बी पिके आपण चालू वर्षातील भाव बघूया, प्रति क्विंटल किती राहील. गहू 2425, बार्ली 1980, हरभरा 5650, मसूर 6700, मोहरी व राई 5950, करडई 5940. आता बघूया आपण पुढल्या वर्षी या पिकांना भाव किती राहील, म्हणजे 2026-27मध्ये गव्हाला राहील 2585, बार्ली 2150, हरभरा 5875, मसूर 7000, मोहरी व राई 6200, करडई 6540. आता आपण बघूया चालू वर्षात आणि पुढील वर्षात क्विंटल मागे किती रुपये वाढ केली आहे. गहू 160 रुपये, बार्ली 170 रुपये, हरभरा 225 रुपये, मसूर 300 रुपये, मोहरी व राई 250 रुपये, करडई 600 रुपये. धन्यवाद.